करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपल्यासोबत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण आहेत. चव्हाण साहेब, अबकी बार 400 पारचा नारा भाजप देत आहे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीतनं नारायण राणे यांची उमेदवारी दाखल होते, काय सांगाल?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक मतदारसंघ हा महायुतीने जिंकला पाहिजे, म्हणून महायुतीचे सर्व नेते असतील, त्याचबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी एकदम कामाला लागलेले आहेत. 7 तारखेला होणाऱ्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक बूथवरती 70% मतदान महायुतीला मिळेल अशा पद्धतीची रचना महायुतीचे सगळे उमेदवारांच्या ताकदीसाठी लावतायत.
नक्कीच अगदी सावंतवाडीपासून चिपळूणपर्यंतचे बहुतांश आमदार हे महायुतीसोबत आहेत. काय विश्वास व्यक्त कराल, महायुतीचा खासदार किती मताधिक्यानं निवडून येईल?
महायुतीचा उमेदवार विक्रमी मताने जिंकून येईल हा विश्वास महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की हा मतदारसंघ आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या मताधिक्याने जिंकून येऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.